नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideepkitchen चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी काळे तिळाची चटणी करणार आहे. या चटणीला जवसाची चटणी, कारळ्याची चटणी असेही म्हणतात. ही प्रवासामध्ये अतिशय उपयुक्त ठरते, कारण ही चटणी दोन ते तीन महिने सहज टिकते. ही चटणी तोंडी लावण्यासाठी आपण करू शकतो. अतिशय कमी साहित्यामध्ये होणारी ही चटणी आहे. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी काळे तीळ घेतलेले आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर आतपाव काळे तीळ आहेत. इथे मी सुरुवातीला काळे तीळ चांगले भाजून घेणार आहे. जेवढे काळे तीळ आपण भाजून घेतो तेवढी चटणी स्वादिष्ट आणि चविष्ट लागते. तीळ भाजताना गॅसची आच लो ठेवायची, म्हणजे तीळ करपणार नाही. याची मात्र काळजी आपण घ्यायची आहे. तिळाला आपण करपून द्यायचं नाही. कढई जास्त गरमही करायची नाही किंवा कडकही करायची नाही. नॉर्मल कढई गरम झाली की नंतरच काळे तीळ कढईमध्ये घालायचे आणि सतत हलवत राहायचे. कढई जास्त गरम असल्यामुळे तीळ लवकर भाजले जातात आणि चटचट उडतात, आतपर्यंत भाजले जात नाही, त्यामुळे चटणी चांगली होत नाही किंवा चविष्ट लागत नाही. तीळ चांगले भाजले की छान त्यांचा खमंग असा वास सुटतो. मग समजून जायचं की तीळ चांगले भाजलेले आहे. किंवा दुसरी स्टेप म्हणजे तीळ भाजले की ते चटचट उडतात, त्यावेळीही समजून जायचं की तीळ आपले व्यवस्थित भाजलेले आहे. इथे तीळ भाजत चाललेले आहे. लो आचेवर वेळ लागतो पण तीळ चांगले भाजले जातात, म्हणून गॅसची आच लो ठेवायची आणि लो आचेवरच चांगले खरपूस असे तीळ भाजून घ्यायचे. मंडळी, आजची काळ्या तिळाच्या चटणीची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. काळ्या तिळाची चटणी करताना ज्यावेळेस आपण तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ती बारीक करायचा प्रयत्न करतो त्यावेळी तीळ चांगले आणि व्यवस्थित बारीक होत नाही, कारण तीळ चांगले जर भाजले नाही तर ते व्यवस्थित बारीक होत नाही किंवा त्याची चटणीही होत नाही. ते असे मोठे मोठे आणि भसड राहतात. म्हणून काळे तीळ भाजताना गॅसची आच लो ठेवायची आणि तीळ चांगले भाजून घ्यायचे. तीळ असे आतपर्यंत भाजले पाहिजे. ज्यावेळी आपण मिक्सरच्या भांड्यात घालतो त्यावेळी एका फिरकीमध्ये किंवा दोन फिरकीमध्ये चांगली बारीक चटणी झाली पाहिजे. हे पहा, इथे आपले तीळ चांगले भाजलेले आहेत. घरभर खमंग असा वास सुटलेला आहे. आता तिळामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या घालून घेते आणि लसूण पाकळ्याही मी तीन ते चार मिनिट व्यवस्थित भाजून घेते. गॅसची आच लोच ठेवायची, म्हणजे दोन्ही साहित्य करपणार नाही. लसणाच्या पाकळीवर जोपर्यंत काळे डाग येत नाही तोपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहे, म्हणजे लसणाचा कच्चापणा निघून जाईल. लसूण चांगला भाजल्यामुळे लसणाचा जो उग्र वास असतो तो निघून जातो, त्यामुळे चटणीला उग्र वास येत नाही आणि चटणी खायला अतिशय स्वादिष्ट लागते. लसूण तर भाजत चाललेलाच आहे, पण लसणाबरोबर काळे तीळही चांगले भाजलेले आहेत. चांगले चटचट आता वाजायला लागलेले आहेत. असेच आपल्याला काळे तीळ आणि लसूण एकत्र भाजून घ्यायचे आहे.
मी काळे तीळ आणि लसूण भाजताना तेलाचा एक थेंबही वापर केला नाही, कारण काळे तिळाला स्वतःचं तेल असतं म्हणून तेलाचा वापर करायची गरज नाही. आणि तेल जरी वापरलं तर तीळ वाटताना ते चिकट होतात, त्यामुळे चटणी बारीक वाटली जात नाही. हे पहा, इथे तीळ चांगले भाजलेले आहे. थोडासा हात लावून बघते, चांगलाच मला चटका बसलेला आहे, म्हणजे तीळ चांगले भाजलेले आहे. आता लसूण आणि तीळ एका प्लेटमध्ये काढून घेते आणि चांगले गार करून घेते. गार केल्यावरच आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. पण तुम्हाला मी मगाशी सांगितलं होतं, काळे तिळाला स्वतःचं तेल असतं. गरम गरम जर मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ जर आपण फिरवले तर तिळाला तेल सुटू शकतं, त्यामुळे चटणी बारीक होणार नाही, अशी भसरट राहील. इथे मी तिळाची चटणी तिखट करण्यासाठी दीड चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे आणि एक चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला आणि तिखटसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. इथे मी चमच्याने लाल तिखट आणि मीठ तिळामध्ये एकत्र करून घेते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य घालून घेते आणि मिक्सरला चालू बंद चालू बंद करून चटणी वाटून घ्यायची आहे. असं केल्याने चटणी चांगली वाटली जाते आणि जास्त बारीकही होत नाही आणि जास्त भसरटही राहत नाही. आपल्याला जास्त बारीक करायची नाही ही चटणी, तू किंचित किंवा थोडीशी अशी भसरट ठेवली की खायला चविष्ट लागते. हे पहा, इथे माझी चटणी वाटून झालेली आहे. तुम्हाला थोडीशी चमच्याने काढून दाखवते. एकदा चमच्याने खालीवर करून घेते, म्हणजे चटणी एकसारखी होईल. हे पहा, चटणी तुम्हाला दिसण्यावरून दिसत असेल किती छान काळीभोर आणि बारीक झालेली आहे. हे पहा, तुम्हाला थोडीशी चटणी बोटाने घसरून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की चटणी किती बारीक ठेवायची आहे आणि किती भसरट ठेवायची आहे. इथे आपली चटणी वाटून झालेली आहे. आता सर्व्हिसिंग बॉलमध्ये मी काढून घेते. जर तुम्हाला जास्त बारीक चटणी आवडत असेल तर तुम्ही दोन ते तीन मिनिट अजून मिक्सरला फिरवू शकता, म्हणजे चांगली बारीक चटणी होते. इथे आपली जवसाची चटणी, काळ्या तिळाची चटणी किंवा कारळ्याची चटणी तयार झालेली आहे. मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. ही चटणी हवाबंद डब्यामध्ये ठेवली की नाही नाही म्हटलं तर दोन ते तीन महिने सहज टिकते. ही चटणी चपातीसोबत, भाकरीसोबत ज्यावेळी आपण खायला घेतो त्यावेळी जेवढी लागेल तेवढी चटणी ताटामध्ये घ्यायची आणि एक धार फक्त तेलाची सोडायची आणि बोटाने मिक्स करायची. झाली आपली चटणी तयार. खायला तर अतिशय उत्कृष्ट लागते. चटणी परतण्याचा ताप किंवा झंझट राहत नाही. मंडळी, जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.